यावेळी आपल्यासोबत आहे वरिष्ठ पूर्व नागपूरचे आमदार कृष्णाभाऊ खोपडे. सर, आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सर, आम्ही आपल्याकडनं जाणून घेऊ, आपण जे लक्षवेधीच्या मार्फत जे विधानसभामध्ये जे मुद्दा उचलला होता APMCच्या चौकशीबद्दल, जे घोळ आहे, भ्रष्टाचार आहे, तर मला सांगा सर, कशा प्रकारची SIT चौकशी ते स्थापित झालेली आहे, म्हटलं कशा प्रकारचे भ्रष्टाचार आहे, कथित भ्रष्टाचार आहे, त्याबद्दल सांगा.
कृषी उत्पन्न बाजार समिती त्या काळामध्ये बाबासाहेब केदार आणि द्वारकाप्रसाद काकानी यांनी एशियाई खंडातली कृषी बाजार समिती कळमण्यामध्ये बनवली आणि त्या दोन्ही महान नेतृत्वाच्या मार्गदर्शनाखाली हे सगळं घडलं. आणि त्यांची एकच इच्छा होती का कास्तकाराला न्याय मिळावा, कास्तकाराच्या सगळ्या सुखसोयी सगळ्या उपलब्ध व्हाव्या आणि कास्तकार आलेला हसत खेळत आलेला हसत खेळत आपल्या कृषी मंडीहून गेला पाहिजे. आणि ह्या उद्देशाने त्यांनी फार मोठं काम आमच्या या कळमना मार्केटमध्ये केलं. एशियाई खंडातली कृषी बाजार समिती त्या ठिकाणी बनवली. परंतु कालांतराने काही परिवर्तन आले आणि हे दोन्ही नेतृत्व आज हयातीमध्ये नाही आहे. परंतु कालांतराने जे जे त्या ठिकाणी बसले त्यांनी कास्तकारासोबत हनन करणं सुरू केलं. कास्तकाराचा माल आला तो जो बरसातमध्ये भिजून जायचा, करोडो रुपयाचे नुकसान व्हायचं. कास्तकाराचे उच्च स्तर वाढवण्यापेक्षा ते कसे कमी होईल आणि त्यांचा माल कसा खराब होईल, त्या मालाची सुरक्षा कोण करेल, अशा प्रकारचा कोणताही उपयोग त्या ठिकाणी केला नाही. आणि म्हणून त्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये ज्या ज्या समित्या, कारण हे सोसायटीच्या मार्फत हे निवडून येणारे सगळे लोक होते, नेत्याचा आशीर्वाद त्यांना होता आणि म्हणून मनमर्जीप्रमाणे त्या ठिकाणी व्यवहार त्या ठिकाणी सुरू होता. कायद्याचे उल्लंघन केलं, नियमाचे उल्लंघन केलं, जे प्रोसिजर होती त्याचे उल्लंघन केलं आणि त्यांना जसं वाटेल तसं त्या ठिकाणी ते करत होते.
गाड्याच्या वाटपासंदर्भात कोणी अर्ज केला तर तो नामंजूर करायचा. एक शासनाचे नियम आहेत, खनन विभागाचे कायदे आहेत का कोणतीही प्रॉपर्टी, कोणतेही गाडा, कोणतेही गोडाऊन अगर द्यायचे असेल तर ते लिलाव पद्धतीने त्या ठिकाणी देतात. परंतु संचालक मंडळाच्या अनेक लोकांनी स्वतःच्याच मर्जीने स्वतःच दुकान अलॉटमेंट केली आणि पूर्ण परिवाराला त्यांनी दुकानं दिले, आपल्या मित्रभाईयांना दुकानं दिले. ते इथपर्यंत थांबले नाही तर कृषी उत्पन्न बाजार समितीचे जे सभापती होते ते आज बी सभापती आहे, त्यांनी स्वतःच रजिस्ट्र्या करून दिल्या. जेव्हा का एखाद्या जनप्रतिनिधीला हा अधिकार कधीच राहत नाही. रजिस्ट्र्या करून देण्याचे अधिकार सेक्रेटरीला राहते किंवा सेक्रेटरी झाले पॉवर देते त्या त्या अधिकाऱ्याला हा अधिकार राहते. परंतु अध्यक्षांनी रजिस्ट्र्या करून दिल्या आणि त्यावेळेस 2017मध्ये या संदर्भात AD Patil विशेष लेखा परीक्षक त्यांच्या 5 अधिकाऱ्यांची एक समिती महाराष्ट्र शासनाने बनवली आणि त्यांनी 2018मध्ये महाराष्ट्र शासनाकडे अहवाल सादर केला. अहवाल सादर केल्यानंतर त्या अहवालावर हायकोर्टाने काही दिवस त्याच्यावर स्टेटस को ठेवला, स्टे दिला आणि मग कालांतराने हायकोर्टाने सांगितलं का आपला DDR जो तिचा अधिकारी असेल कोऑपरेटिव्हचा त्याच्यामार्फत त्याची चौकशी व्हावी आणि निर्णय घेण्याचे आदेश दिले. परंतु त्या सहनिबंधकनी सुनावणी घेतली आणि 1.5 वर्ष त्याच्यावर निर्णय नाही घेतला, ती फाईल दाबून. आणि म्हणून हा मुद्दा बी एक फार मोठा गंभीर मुद्दा होता. आणि त्याच्यानंतर एक खंडागडे समिती पुन्हा बसली, कारण शासनाच्या आर्थिक याच्यावर, शासनाच्या महसुलावरच या समितीने डाका टाकला आणि लगभग 40 करोड रुपयाचं शेष या लोकांनी सगळ्यांनी डकारून घेतलं. आणि म्हणून मी शासनाला विनंती केली होती एक समिती या ठिकाणी व्हावी, याची चौकशी व्हावी आणि म्हणून खंडागडे समिती एक निर्माण झाली. त्या खंडागडे समितीच्या समोर अनेक विषय होते, परंतु तिच्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या अधिकाऱ्याने कसल्याही प्रकारचा सहयोग केला नाही, डॉक्युमेंट त्या समितीला दिले नाही. कारण याच्या मागची महत्त्वपूर्ण भूमिका कोणाची होती तर त्यावेळेस ते सचिव जे होते राजेश भुसारी, हा भ्रष्टाचाराचा महामेरू आहे, याची भूमिका त्या ठिकाणी फार महत्त्वपूर्ण होती. आणि म्हणून त्यांनी अनेक डॉक्युमेंट दाबून ठेवले, समितीला ते डॉक्युमेंट दिले नाही. त्यांच्या अहवालामध्ये, खंडागडे समितीच्या अहवालामध्ये हे सगळं नमूद आहे. आणि 20 वर्षापैकी 3 वर्षामध्ये बकर मंडीचा सेस 0 दाखवला आणि 17 वर्षामध्ये ते 95,000 सेस त्या ठिकाणी दाखवला.
त्याने रोज हजारो बकऱ्याची उलाढाल, ज्यावेळेस मोमीनपुऱ्यामध्ये बकरमंडी होती, हजारो बकऱ्याची उलाढाल होत होती. छत्तीसगड असेल, आपला विदर्भाचे अनेक जिल्हे असतील, मध्य प्रदेश असेल, तुमच्या आंध्र प्रदेश असेल, इथून फार मोठ्या प्रमाणात बकरे येत होते आणि हजारो बकऱ्याची उलाढाल त्या ठिकाणी होत होती. आणि म्हणून इतक्या वर्षामध्ये त्यांनी 95,000 रुपये तिथं शासनाचा सेस दाखवला, महसूल त्यांनी 95,000 रुपये दाखवला, लगभग 40 करोड रुपयाचा भ्रष्टाचार त्याच्यामध्ये झालेला आहे. मग या अधिवेशनमध्ये आम्ही लक्षवेधीच्या माध्यमातून शासनाच्या हे सगळं लक्षात आणून दिलं. त्याच्यावर अनेक प्रकारची बहस बी झाली आणि त्याच्यावर मग मंत्री महोदयांनी, मी बोललो, प्रवीणजी दटके आमचे आमदार तेही त्या ठिकाणी बोलले आणि मंत्री महोदयांनी सांगितलं की याच्यावर मी कड्या रूपाने चौकशी करतो.
ते सतत आपण पाठपुरावा करतोय चौकशीसाठी. आपण तिन्ही आमदारांच्या दखल घेतली जयकुमार रावलनी पणन मंत्र्यांनी. तर मला सांगा सर, ही जे चौकशी तर आता नेमलेली आहे, स्थापित झालेली आहे, त्याचे निकष काय राहणार आणि कालावधी काय राहणार, केव्हा ते रिपोर्ट येणार, त्याबद्दल सांगा.
चौकशी महाराष्ट्र शासनाने सभागृहामध्ये मंत्री महोदयाने कडक भूमिका घेतली. आम्ही सांगितलं की आता चौकशी करण्याची आवश्यकता नाही, कारण ऑलरेडी चौकशी हे काही प्रायव्हेट चौकशी नाही, शासनाच्या चौकशीने आपल्याला अहवाल सादर केला आहे. आणि त्याच्यावर ज्यांनी ज्यांनी ज्याच्यामध्ये भ्रष्टाचार केला असेल, ज्यांनी ज्यांनी नियमाचे उल्लंघन केलं असेल, त्याच्यावर दोषारोपण बी त्या ठिकाणी ठरवलं आहे. आणि म्हणून शासनाने आता समितीच्या याच्यामध्ये पुन्हा निर्माण करा आणि पुन्हा वर्षून गिनती लागेल, समितीच्या याच्यामध्ये काहीच याच्यामध्ये आता संबंध येत नाही आणि म्हणून कडक कारवाईचे निर्देश द्यावे. आणि म्हणून मंत्री महोदयाच्या बी लक्षात आलं का याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात घोळ झालेला आहे. मंत्री महोदयांनी राजेश भुसारीचं नाव घेऊन सांगितलं का याचं नाव वारंवार अशा याच्यामध्ये येत आहे आणि तो आता सेवानिवृत्त झाला आहे. याची संपूर्ण आम्ही चौकशी करणार आहोत. वेळ आली तर याची पेन्शन बी आम्ही थांबवणार आहोत. आणि ज्या सहनिबंधकांनी 1.5 वर्ष हेरिंग घेऊन सुनवानी घेऊन त्यांनी आदेश पारित केले नाही, त्यालाही आम्ही शोकॉज देणार आहोत. आणि जिल्हाधिकारी शासनाच्या वतीने एक SIT बी आम्ही तत्काल त्या ठिकाणी करणार आहोत. आणि ही कडक भूमिका महाराष्ट्र सरकारने घेतली. कालच SITच्या GR काल निघाला, सभागृहामध्ये काल घोषणा केली. कलेक्टर त्याचे अध्यक्ष आहे, SP आपले ग्रामीणचे SP जे आहेत त्याचे सदस्य आहे आणि एक सहनिबंधक औरंगाबादच्या का निकाल त्या भागातला एक सह अशी 3 लोकांची समिती त्या ठिकाणी निर्माण केली आणि कलेक्टरने तत्काल याची दखल घेतलेली आहे. आज माझ्या लक्षात आलं का ते जे ऑफिस त्यांचे होते सगळ्याचे ऑफिस तिथं सील झालेले आहे आणि कारवाई तेज गतीनं त्या ठिकाणी होणार आहे. पण आमची मागणी आहे काय हे ताबडतोब त्या ठिकाणी प्रशासक बसावं आणि एक नामांकित बाजार समिती या समितीचा दर्जा वाढावा. त्या दृष्टिकोनातून एक नामांकित समिती ज्याचा प्रस्ताव आता कॅबिनेट पुढे येणार आहे आणि त्याला मान्यता देऊन त्या ठिकाणी करावं अशा प्रकारची आमची विनंती.
ठीक आहे, धन्यवाद.